पुरस्काराने प्रेरणा मिळते आणि प्रेरणेने राष्ट्र घडते, असे बलशाली, संस्कारक्षम आणि समृद्ध राष्ट्र घडवण्यासाठी माँसाहेब जिजाऊंच्या विचाराने प्रेरित होऊन समाज आणि राष्ट्रहितासाठी परिपूर्ण योगदान देणार असल्याचे प्रतिपादन समाजसेविका सौ माधवीताई जोशी यांनी केले. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, उद्योग, सेवाभावी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करीत आपल्या कार्यकर्तृत्वाचा प्रभाव आणि आगळावेगळा ठसा उमटवणाऱ्या समाजसेविका सौ माधवीताई जोशी यांना पाचड रायगडच्या पुण्यभूमीत ताराराणी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष शिवमती वंदनाताई मोरे आणि अन्य पदाधिकारी यांच्या उपस्थितीत माँसाहेब जिजाऊंच्या नावे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. याचवेळी अन्य महिला भगिनींचा देखील यथोचित सन्मान करण्यात आला. जागतिक कीर्तीचे, बुद्धिवंत आणि महापराक्रमी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना घडवणाऱ्या माँसाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ताराराणी ब्रिगेड महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने समाजातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा जिजाऊ पुरस्काराने सन्मान करण्यात येतो. यावर्षीही सन्मान सोहळा घेण्यात आला. चारशे वर्षांपूर्वी माँसाहेब जिजाऊंनी जुन्या चालीरीती, परंपरा, अंधश्रद्धा, जातीयवादी प्रवृत्तीला मूठमाती दिली. त्यावेळी समाजाची गरज ओळखून आपल्या रयतेला जुलमातून मुक्त करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचा संकल्प केला आणि पूर्णत्वास नेला. त्या जिजाऊंचे स्मरण करत आजच्या युगातील समाजाच्या गरजा ओळखून समाजाप्रती आपले कर्तव्य समजून आपल्या कामाच्या सेवेच्या माध्यमातून योगदान देणाऱ्या माधवीताई जोशी यांना जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. माँसाहेब जिजाऊंच्या नावे मिळणारा पुरस्कार माझ्यासाठी जीवनातील सर्वोच्च पुरस्कार असून त्यानंतर सामाजिक दायित्वाची अधिक जबाबदारी वाढवणारा असेल. माझ्या कार्याची दखल ताराराणी ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेने घेतली. यापुढेही माझ्या हातून समाजसेवेचे अधिकाधिक काम घडेल, असे शेवटी माधवीताई जोशी यांनी सांगितले.
सर्वप्रथम जिजाऊ जयंतीच्या देशवासियांना शुभेच्छा. ज्या माँसाहेब जिजाऊंनी ह्या रायगडावरती अनेक राजकीय निर्णय घेतले, छत्रपती शिवाजी महाराजांना देशसेवेसाठी प्रेरित केले, चांगले संस्कार दिले, त्या माँसाहेब जिजाऊंचा विसर आज आपल्याला बऱ्याच ठिकाणी पडलेला दिसतोय. खरं तर हा का कार्यक्रम जो आहे हा ऐतिहासिक आणि शासकीय दिमाखामध्ये साजरा व्हायला पाहिजे. प्रशासनाने ही जयंती उत्सव आपल्या प्रशासकीय कार्यालयात देखील साजरी व्हायला हवे, असं चित्र आपल्याला कुठेही दिसण्यात आलेलं नाहीये. त्याविषयी आज नक्की आम्हा महिलांना खंत वाटते. ताराराणी ब्रिगेड मार्फत प्रबोधनाचे कार्यक्रम देशभराच्या कानाकोपऱ्यात होत आहेत. माँसाहेब जिजाऊ, सावित्रीमाई फुले यांचं चरित्र आणि यांचे आदर्श विचारधारा समोर घेऊन महिलांसाठी लढणारी आक्रमक अशी लढाऊ संघटना ताराराणी ब्रिगेड आहे. आणि माँसाहेब जिजाऊ जयंतीची सुरुवात या पाचाड या पुण्यभूमीमध्ये संघटनेच्या माध्यमातून केलेली आहे.
सिंदखेड राजा येथे लाखोंच्या संख्येने अनेक शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी जातात, पण जिथे माँसाहेब जिजाऊंचा देह आहे, समाधी आहे, अशा ठिकाणी यापुढे दिवाबत्ती सुद्धा होत नाही. अशा ठिकाणी आम्ही हे कार्यक्रम जिजाऊ जयंतीचे चालू केलेले आहेत आणि हा कार्यक्रम आज आपण पाहतोय त्याला वेगळं असं भव्य दिव्य स्वरूप आलेलं आहे. तर अशा पद्धतीने माँसाहेब जिजाऊंचं जो उद्देश आणि ध्येय आणि जो वारसा आहे हा आजच्या पिढीला समजला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं धाडस, छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग आणि बलिदान हा आजच्या पिढीला समजण्यात यावा म्हणून येथे जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी जिजाऊ पुरस्काराचं आम्ही कार्यक्रम घेतो. आज या ठिकाणी जिजाऊ वंदनेने आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे.
पुरस्कार देण्यात आलेला आहे, नेमका कुणाला दिला आहे?
आज या ठिकाणी माधवी ताई जोशी यांना आम्ही जिजाऊ पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. कारण माँसाहेब जिजाऊ यांच्या आदर्श विचारधारा आणि संकल्पना मनामध्ये ठेवून सावित्रीमाई फुले आणि जिजाऊंच्या विचारधारेवर आज त्या तळागाळातील ग्राम खेड्यांमध्ये त्या जाऊन महिलांसाठी काम करताना आम्हाला दिसतायत. तर त्यांच्या ह्या कार्याची दखल घेऊन माधवीताई जोशी यांना आज आम्ही जिजाऊ पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे.
सर्वप्रथम मी अ, नमस्कार करेन आपल्या आई साहेब आई साहेब आहेत त्यांना. त्यांचं जे काम आहे ते खूप मोठं आहे आणि तो पुरस्कार मला आज अ, अ, ताराराणी ब्रिगेडतर्फे मिळत आहे. खूप आनंद होत आहे आणि असेच पुढे पुरस्कार मिळावेत आणि अ, त्यांनी जी माझ्या कामाची दखल घेतलेली आहे ते बघून त्यांनी मला हा पुरस्कार दिलेला आहे. तर ने नक्कीच मी प्रयत्न करेन की इथून पुढे माझ्याकडून चांगलं काम नेहमीच व्हावं, गरीब लोक जे गरजू आहेत त्यांची सेवा व्हावी, एवढंच सांगेन.
Video reporter Tamashil Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.